गुरुदेव गुरुदत्त महाराज जन्मोत्सवाच्या आनंदी पर्वावर महाराष्ट्रातील हजारो भाविकांनी इगतपुरी येथील कानिफनाथ महाराज मठात हजेरी लावली. मागील आठवड्याभरापासून सुरू झालेला सामुदायिक गुरुचरित्र पारायण सोहळा दिमाखात संपन्न करण्यात आला. आज सकाळपासूनच दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, कानिफनाथ महाराज की जय असे श्रद्धा ज्याच्यावरी त्यासी दिसे हा कानिफा मुरारी, नवनाथ महाराज की जय, सावळीराम महाराज की जय, भाविकांच्या अशा अनेकानेक घोषणांनी इगतपुरी परिसर दत्त जन्मोत्सवानिमित्त दुमदुमून गेला. 5000पेक्षा जास्त दत्त आणि कानिफनाथ भक्तांनी दत्त जन्मानिमित्त सहभागी झाले होते. इगतपुरी येथील ओम चैतन्य श्री गुरुदत्त कानिफनाथ मंदिराचे सर्वेसर्वा हरिभक्त परायण सावळीराम महाराज शिंगोळे यांच्या मार्गदर्शनाखाली शहरात दत्त जन्मोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या महोत्सवानिमित्त शहरातून काढण्यात आलेल्या गुरुपादुका पालखी सोहळ्यानं यापूर्वीच्या गर्दीचा विक्रमी उच्चांक मोडला. बाल नवनाथ आणि बाल वारकऱ्यांनी या कार्यक्रमात भाविकांसाठी कार्यक्रम पार पाडले. गुरुपादुका पालखी सोहळ्यात बाल दिगंबर नवनाथ मिरवणूक काढण्यात आली. राज्यभरातील भाविकांनी शुक्रवारपासून आजही दिवसभर हजेरी लावून विविध कार्यक्रमांचा लाभ घेतला. इगतपुरी येथील प्रसिद्ध ओम चैतन्य श्री गुरुदत्त कानिफनाथ मंदिराचे विश्वस्त यांच्या कुशल नियोजनाखाली आज श्री दत्त जयंतीनिमित्त आठवड्याभरापासून शेकडो भाविकांच्या गुरुचरित्र पारायणाची सांगता करण्यात आली. उपस्थित भाविकांसाठी गुरुवर्य सावळीराम महाराज शिंगोळे आणि इतर तज्ज्ञ विचारवंतांनी आध्यात्मिक प्रबोधन केलं. news 7 मराठीसाठी राजू देवळेकर, इगतपुरी.